नमस्कार मित्रांनो, आज सहा ऑक्टोबर रोजी मराठवाड्यातील सुप्रसिद्ध असलेल्या नांदेड कामठा म्हशीच्या बाजारमध्ये आज आपणास घेऊन आलेलो आहे. मित्रांनो पहा, या ठिकाणी दूरपर्यंत जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत भरपूर प्रमाणात अशा मोठ्या प्रमाणात म्हशीचा बाजार भरलेला आहे. सध्या शेतीचे सोयाबीन काढणीचे कामं चालू असून सुद्धा या ठिकाणी भरपूर प्रमाणात म्हशी बाजारला विक्रीसाठी आलेल्या आहेत. मित्रांनो पहा. मित्रांनो, आज नांदेड म्हशीच्या बाजारचा भाग एकला या ठिकाणी सुरुवात करत आहे. मामा, हे कुठले आहे म्हैस?
गंधारेवाडी.
कंधारेवाडी कुठे येते?
गंधारच्या जवळ सात किलोमीटर.
कंधार लोहा मतदारसंघातलं कंधार.
हा,
बरं बरं बरं. किती वेताची आहे म्हैस?
तिसऱ्या इथंची आहे.
तिसऱ्या वेताच्या. कासाला काय दिलंय?
वगार दिली आज.
कधी दिली मामा?
आज सकाळी इली.
सकाळी दिली, वगार दिली.
हा,
बर बर. दुधाची काय गॅरंटी द्यायला याची?
दुधाची देईल पाच सहा लिटर.
सहा लिटर टाइमला आहे.
हा, पेट ठेवली तर.
सहा लिटर टाइमला.
हा,
बर बर. काय किंमत सांगायला?
पंच्याऐंशी हजार सांगालो.
पंच्याऐंशी हजार सांगायला. पहा मित्रांनो, कासाला तिने वगार दिलेली आहे छोटी. अशा क्वालिटीत म्हैस आहे. पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगाले. आज सकाळी वेलेली म्हैस आहे, एकदम पुट्ट्या बिट्ट्याला चांगल्या आहे. मामा, हे कोण्या जातीत आहे?
हे मुरा.
मुरामधून क्रॉस आहे समजा. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
हा हा, नव्वद एकोणपन्नास सतरा तीस चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी.
नव्वद एकोणपन्नास सतरा तीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी होतील की?
होतील.
जमून द्या.
हो.
ठीक आहे, धन्यवाद बाबा. दादा, ही कुठली आहे म्हैस?
हा, चिखलीची आहे.
चिखलीची आहे. कोण्या जातीत मोडते?
गावरानमधून.
गावरानमध्ये मोडते. काय किंमत सांगायला?
ते ब्याऐंशी हजार.
ब्याऐंशी हजार सांगायला. बरं, सोबत सोडू नका, राहू द्या. हो, चॅनलला टाकालो, सोडू नका. बरं बरं, यूट्यूबला टाकायला. पहा मित्रांनो, गावरानमध्ये या क्वालिटीत म्हैस आहे. किती येताची आहे दादा हे? चौथ्या नाही. दुधाची गॅरंटी चार चार लिटर टाइमला.
हा, चार चार लिटर.
काय किंमत सांगितली?
ब्याऐंशी हजार.
ब्याऐंशी हजार सांगायला. मामा, तुमची होय तर म्हशी पलीकडे होय.
हा, ते पलीकडे भाऊ.
बरं बरं. दादा, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नव्वद बावीस एक्याण्णव साठ दहा.
नव्वद बावीस एक्क्याण्णव साठ दहा.
एक्याण्णव साठ दहा.
कोण्या गावची होय? चिखली म्हणल्या का? चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी होतील.
होतील होतील.
पहा मित्रांनो, एकदम गावरानमध्ये सडं गिडं एकदम चालू असलेली म्हैस. किती दिवस राहिले दादा हिचे? चार दिवस राहिले. बरं बरं. मामा, ही तुमची आहे बघा.
आहे आपल्या.
किती वेळाची आहे?
हे दुसऱ्या ना.
दुसरी आण आहे. कोण्या गावची आहे?
हळदा हळदा.
हळद्याची म्हणजे तिकडे कंधार साईडलीच होय.
कलर साहेब.
बरं बरं बरं. काय किंमत सांगायला?
तिचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार सांगायला. किती दिवस राहिले ती याचे?
अरे चार आठ रोजाची.
चार आठ दिवस राहिले. पहा मित्रांनो, म्हैस ज्या टाईपमध्ये असावी त्या टाईपमध्ये कपाळाला चंद्री आहे, पायाला सुद्धा भुरी आहे, शेपटीला सुद्धा पुसगोंड्याला पांढरे आहे. म्हैस एकदम चांगल्या क्वालिटीत आहे. मामा, दुधाची गॅरंटी किती?
आला लिटर आहे भाऊ.
खानाला लिटर दुधाची गॅरंटी द्यायलेत, म्हणजे टाइमला चार लिटर दुधाची गॅरंटी द्यायलेत मित्रांनो. पाच सडे गिडा अशा क्वालिटीमध्ये आहे त्या म्हशीचे. मोबाईल नंबर सांगा मामा. कोणी आले काय सोबत?
हॅलो, माझा नंबर सांग राहिला.
नंबर सांगा यायचा.
बरं जाऊ द्या, मजा घ्या नव्वद
हो बरं, या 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 कारभाऱ्याचा नंबर आपण ह्या म्हशीच्या मालकाचा आहे. या म्हशीसाठी कंटिन्यू करू, दोघंही जवळचेच आहेत.
गिऱ्हाईक आलं तर काय होईल कमी रमी.
बरं बरं, गिरायक आलं तर जमून देऊ म्हणून सांगाले. हे कुठले आहे दादा?
वांगी.
कोण्या क्वालिटीत मोडते? जाफरमध्ये आहे का?
मध्ये.
किती वेळाचे आहे?
हे चौथे ना.
बरं बरं, काय किंमत सांगायला?
एक चाळीस.
पहा मित्रांनो, एक लाख चाळीस हजार रुपये सांगायले. चौथ्या वेताची म्हैस आहे. दादा, दुधाची गॅरंटी किती यायची?
चौदा दोन टाइम.
दोन टाईमचं चौदा लिटर, टाईमला सात लिटर. बरं बरं, काय किंमत म्हणल्या?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार रुपये सांगतात. अशा क्वालिटीमध्ये या ठिकाणी म्हैस आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा वांगीकर.
अठ्ठ्याण्णव साठ पस्तीस अठ्ठ्याण्णव अडुसष्ट अडुसष्ट.
अठ्ठ्याण्णव साठ पस्तीस अठ्ठ्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी जास्त होतील ना? ठीक आहे, धन्यवाद दादा. मामा, ही कोणाची आहे म्हैस? कोण्या गावची आहे? हा, गोपाळ चावडीची आहे. इली काय? काय दिलंय?
वगार.
वगार दिली कासाला. किती वेताची आहे?
दुसऱ्या.
दुसऱ्या वेताची. दुधाची गॅरंटी?
तीन तीन लिटर.
तीन तीन लिटरची गॅरंटी देत आहेत मित्रांनो. काय किंमत सांगायला?
सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये सांगायलेत. कासाला वगार आहे, अशा क्वालिटीत म्हैस आहे. पहा, एकदम चांगल्या क्वालिटीत आहे. आवरती म्हैस आहे, कमी चारा खाऊन दूध देण्यासारखी म्हैस दिसाली. दादा, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव पासष्ट एक्केचाळीस ब्याण्णव सत्याहत्तर सत्याहत्तर.
सत्त्याण्णव पासष्ट एक्केचाळीस ब्याण्णव. मावशी, तुम्ही घ्यायला आल्या की सोबत जनावरांच्या आल्या? सोबत कोणतं आहे तुमचं? चला दाखवा, तुमचंही घेऊ व्हिडिओ या. बरं बरं, हे कोणाचे आहे दादा? नाही का? बरं, हे तुमचे आहे दादा? कुठली आहे? जापर होय कोणती? जापरमध्ये मोडते. कोण्या गावची होय?
गोपाळ चौडे.
गोपाळ चावडीची होय. काय किंमत सांगायला?
पंच्याहत्तर.
पहा मित्रांनो, जापरमध्ये कपाळाला चंद्री असलेली म्हैस आहे. किती म्हणल्या किंमत? पंच्याहत्तर हजार सांगायला. किती दिवस राहते याचे? पाच महिन्याची गाभण आहे. पाच महिन्याची गाभण आहे मित्रांनो लागलेली म्हैस. दूध आहे का दादा हिला? नाही. हा, किती आहे दूध टाइमला?
तीन तीन.
तीन तीन लिटर. पाच महिन्याची गाभण लागलेलीचे पंच्याहत्तर हजार रुपये सांगायले. टाइमला तीन लिटर, दोन्ही टाइम दूध आहे ना? बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा. हा, सांगा सांगा.
Mobile number.
सांगा की मोबाईल नंबर. बर, सांगा दादा मोबाईल नंबर.
त्र्याहत्तर सत्याऐंशी सत्त्याण्णव दोन हजार सात सात.
त्र्याहत्तर सत्याऐंशी सत्त्याण्णव दोन हजार सात. पहा मित्रांनो, कोणाला घ्यायचं असेल तर कॉल करू शकता. मावशी, ही आहे का तुमची म्हैस? बरं बरं. कोण्या गावच्या? वाघाळ्याच्या. सोबत कोण आहे? मुलगा आहे. दादा ये इकडे. बर बर. पार्टी आहे. बर बर बर. गाभण आहे काय? नाही. ती पलीकडे कोणाच्या आहे? दुसऱ्याच्या आहे. ते कोण आहे तुमचे दादा? बर बर. चंद्री म्हैस कोण्या क्वालिटीत येते दादा हे?
आमची नव.
हा, तुमची ही आहे का? मुरामध्ये दिसाली.
हा.
किती पहिल्या नाही, दुसऱ्या नाही. दुधाची गॅरंटी दादा? दुधाची गॅरंटी एका टाइमला पाच लिटरची गॅरंटी द्यायला.
एक टीम.
काय किंमत सांगायला दादा?
साठ हजार.
साठ हजार रुपये सांगायले. पहा, एकदम रिंगमध्ये मुरा आहे म्हैस.
कवा येता घ्यायला?
शरीर बांधायला एकदम चांगले आहे, चमड्याला पातळ आहे.
कवा?
युट्यूब चॅनलला टाकलो तर आलं गिरायक ते द्या जमून. होय हो. मोबाईल नंबर सांगा.
पंच्याहत्तर सतरा एकोणतीस पंच्याण्णव त्रेचाळीस त्रेचाळीस.
पंच्याहत्तर सतरा एकोणतीस पंच्याण्णव त्रेचाळीस. पहा मित्रांनो, काही किंमत जास्त सांगणं आले तर रिंगमध्ये मुरा आहे. दुसऱ्या वेताचे किती दिवस राहिले दादा हिचे?
हा, पालटी.
हिचे पार्टी आहे. किती महिन्याची गाभण आहे?
दोन महिन्याची.
दोन महिन्याची गाभण. दूध
पाच लिटर एक टाइम.
एक टाइमच एक टाइमच चालू आहे दूध. पाच लिटर गाभण नाही म्हैस, दोन महिन्याची सांगाले. हा, तर कोणाला घ्यायचं असेल तर कॉल करू शकता. आम्ही घेईन आहो, युट्यूबला टाकता तुमच्या. हा. मामा, ही कोणाची आहे मुरा?
आमची आहे.
हा, सांगा कुठली होय?
कंजारा.
कंजारा. काय किंमत सांगायला याची?
सांगाल एकवीस.
एक लाख वीस हजार सांगायला. किती वेताचे आहे दादा?
ही तिसऱ्याची आहे.
तिसऱ्या वेतान आहे. एक लाख वीस हजार रुपये सांगायले. मोठ्या राशीमध्ये म्हैस आहे. पहा मित्रांनो. आ, कोणतं कंजारा म्हणल्या का? कुठे येते?
हा हा हिंगोली.
हिंगोलीतून म्हैस आली, हिंगोली जिल्ह्यातून म्हैस आली. पहा मित्रांनो, नांदेडचा बाजार प्रसिद्ध असल्यामुळे तुम्ही हिंगोलीमधून सुद्धा जनावर घेऊन येता इकडे.
हो ना, हो ना.
नेहमी येता काय?
नाही, आता सध्या मग शेतकरी शेतकरी हो.
शेतकरी आहेत की व्यापारी? शेतकऱ्याची म्हैस आलेली आहे हिंगोलीहून इथं, नामांकित बाजार असल्यामुळे. दादा, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याऐंशी झिरो नऊ पंधरा पंधरा.
सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याऐंशी झिरो नऊ पंधरा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील की?
हो, होतील.
हा, द्या जमून. मामा, ही कोणाची आहे?
काय बुवा धनीच नाही.
वगार. बर बर. वगार कोणाची आहे हो? हे जाफर कोणाचे आहे दादा? तुमची वय. काय किंमत सांगायला मग? एक माहिती द्या, यूट्यूबला टाकू. पहा मित्रांनो, मोठ्या क्वालिटीमध्ये जाफर म्हैस आहे. कपाळाला चंद्री आहे, पायाला सुद्धा पांढरे आहे. तर ज्या जनावरांमध्ये गुण पाहिजे ते शेपटीला पांढरी, अशा पद्धतीची जमीन म म्हैस आहे मित्रांनो. सडगिड एकदम. दादा, किती वेताची आहे? तिसऱ्या वेताची. काय किंमत सांगायला?
एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार रुपये सांगायला. दुधाची किती गॅरंटी?
आमच्या इथं सहा सात सात
सहा सात लिटर टाईमला दिले. आता गाभण आहे की पार्टी आहे?
गाभण आहे, एक महिना राहिला.
एक महिना राहिला आहे, म्हणजे नवव्या महिन्यात चालू आहे ना. बरं बरं दादा, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव सहासष्ट पन्नास सोळा चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी.
सत्त्याण्णव सहासष्ट पन्नास सोळा. कोण्या गावची आहे दादा?
करून द्या पशी मोहम्मदपूरवाडी.
कुरुंदा इकडे वसमत साईड, मोहम्मदपूरवाडी. बरं बरं, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून द्या दादा.
हो.
चालते, ठीक आहे. <clears throat> दादा, ही मुरा कोणाची आहे? जाफर मुरा. काय किंमत सांगायला?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार सांगायला. कोणत्या क्वालिटीत येते?
जापर.
जाफरमध्ये येते. किती वेताच्या आहे?
तिसऱ्या.
तिसऱ्या वेताच्या आहे. आता किती दिवस राहिले ती याची?
याची सात महिन्याची गाभण आहे.
सात महिन्याची गाभण आहे, तीन महिने वियाचे राहिले, दूध नसेल आता. बरं बरं, दु- विल्यावर दूध किती देते?
सहा सहा लिटर.
सहा लिटर टाइमला दुधाची गॅरंटी आहे. पहा मित्रांनो, किंमत किती म्हणल्या?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार किंमत. काय जास्त सांगणं आलेत, कमी जास्त करून देतील. तीन महिने म्हणजे उन्हाळ्यात येणारी म्हैस आहे. मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव एकसष्ट बत्तीस बारा ब्याण्णव ब्याण्णव.
पंच्याण्णव एकसष्ट बत्तीस बारा. कोणत्या गावची आहे?
दर्यापूर.
दर्यापूर कुठे येते?
नांदेड.
नांदेडचं दर्यापूर.
तालुका जिल्हा नांदेड.
बरं बरं बरं. पहा,
आमच्या याच्यावर येण्यासाठी याला कोणतं ॲप?
बळीराजा यूट्यूबला काढा, बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी.
या इकडे, या इकडे,
नाही, यूट्यूबला आहे.
होय.
आमच्या
कुठं आहे तुमची म्हैस? ही वय?
हो मामा.
हा, घेतली घेतली, नंबर घेतले. हे कोणाचे आहे दादा?
जाऊ दे, आपलीच बनवा की.
कुठं आहे तुझे?
इथं आहे.
बरं, आलो एक मिनिट. हे वय किती वेताच्या ब इले काय?
हा, ही आहे.
कधी इले?
काय लिहिली?
कोणत्या याच्यामध्ये ते जाते?
बोलत जाते.
मुरा आहे की कोणती जाफर?
मुरा मुरा.
मुरामध्ये आहे मित्रांनो. दूध किती दादा हिला?
सहा सहा लिटर.
सहा लिटर टाईमला टाईमला सहा लिटर देणारी मुरा या ठिकाणी. असं काय दिले दादा हिला? आल्या दिला आहे. बरं बरं, केव्हा येईल? सकाळी?
काल.
काल येईल. बरं बरं, काय किंमत सांगायला?
काय किंमत त्याची?
एक लाख वीस हजार रुपये सांगायला. सहा लिटरची टाईमची गॅरंटी द्यायला. कोण्या गावची आहे दादा? खुरगाव. तुमचा मोबाईल नंबर सांग भैया.
त्र्याण्णव एकोणसाठ ट्रिपल झिरो
त्र्याण्णव एकोणसाठ ट्रिपल झिरो चौऱ्याहत्तर झिरो.
चौऱ्याहत्तर झिरो झिरो
संपला.
संपला.
चला चला मामा इकडे.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी जास्त करून देसाल.
हो, कमी जास्त.
ठीक आहे, धन्यवाद दादा.